नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PK study point या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम आणि पदविका शिक्षणक्रमासाठी लागणारे शिक्षण शुल्क. मित्रांनो, या ठिकाणी माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र कार्यक्रम हा 1 वर्षाचा आहे, तर त्या ठिकाणी पदविका शिक्षणक्रम हा 2 वर्षांचा आहे. तर या ठिकाणी आपला एकूण शुल्क किती भरावे लागेल हे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र कार्यक्रमासाठी तुम्हाला एकूण 3 प्रकारची शुल्क या ठिकाणी भरायला लागणार आहे. या ठिकाणी बघा, संवैधानिक शुल्क आहे, त्यानंतर शैक्षणिक शुल्क आहे आणि परीक्षा शुल्क आहे. असं एकंदरीत तुम्हाला माळी प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी 8110 रुपये एवढी फीस भरावी लागणार आहे. आणि तुम्हाला पदविका अभ्यासक्रम आहे, जो पदविका अभ्यासक्रम 2 वर्षाचा कंप्लीट करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला प्रथम वर्षामध्ये मित्रांनो या ठिकाणी कृषी अधिष्ठान शिक्षणक्रम T12 आणि द्वितीय वर्षामध्ये म्हणजे उद्यानविद्या पदविका किंवा कृषी व्यवसाय, कृषी पत्रकारिता, फळबाग उत्पादन, भाजीपाला उत्पादन, फुलशेती प्राणीउद्योग यापैकी कोणतीही एक तुम्हाला शिक्षणक्रम जो निवडला आहे त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी वार्षिक फीस ही बघा, कृषी अधिष्ठानासाठी जी फीस आहे ती आहे 8238 आणि या ठिकाणी द्वितीय वर्षासाठी तुम्ही जी काही पदविका निवडली आहे त्यासाठी आहे 8698 रुपये एवढी फीस. एकंदरीत तुम्हाला कृषी पदविका कोर्स पूर्ण करण्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत 16 ते 17,000 रुपये एवढे फीस लागू शकते. ओके, 16 ते 17,000. तर अशा पद्धतीने ही तुम्हाला शिक्षण शुल्क भरावं लागतं. परंतु आता जी काही स्कॉलरशिप आहे तीसुद्धा योजना लागू असल्यामुळे तुम्हाला स्कॉलरशिपमधून देखील तुमची फीस या ठिकाणी तुमच्या अकाउंटला जमा होऊ शकते. तर निश्चितच या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.